नोटाबंदीनंतरच्या पहिल्या अर्थसंकल्पात कररचनेत थोडा बदल करून नोकरदार आणि प्रामाणिकपणे कर भरणाऱ्यांना दिलासा देण्याव्यतिरिक्त शेती, उद्योग, महिला आणि ग्रामीण भागासाठी फार मोठ्या योजना किंवा भरघोस तरतूद झाल्याचं दिसत नाहीये. मात्र असं असलं तरी जेटलींनी कररचनेत थोडा बदल केल्यानं प्रामाणिक करदात्याला किरकोळ फायदा होणार आहे. ज्या तीन लाखापर्यंत उत्पन्न असलेल्यांना कुठलाही कर भरावा लागणार नाही, तर पाच ते दहा लाखांपर्यंत उत्पन्न असलेल्यांना करामध्ये पाच टक्क्यांची सूट मिळेल. मात्र पन्नास लाख ते एक कोटीपर्यंत उत्पन्न असलेल्यांना दहा टक्के सरचार्ज भरावा लागेल.
नई दुनिया है, नया दौर है, नई है उमंग. कुछ थे पहले के तरीके तो कुछ हैं आज के रंग ढंग. रोशनी आके अंधेरों से जो टकराई है, काले धन को भी बदलना पड़ा आज अपना रंग.
दरम्यान अर्थसंकल्पातील सर्वात मोठ्या घोषणा कोणत्या आहेत, यासोबतच कररचनेत थोडा बदल केल्यानंतर नोकरदारांना काय फायदा होणार आहे पाहूया. बजेटमधल्या मोठ्या घोषणा, तीन लाखांवरील रोखीच्या व्यवहारांना बंदी, मुख्य पोस्ट कार्यालयात पासपोर्ट मिळणार, रेल्वेच्या ऑनलाईन तिकीट बुकिंगवर सेवा शुल्क नाही, ज्येष्ठ नागरिकांना आधार कार्डाशी संलग्न हेल्थ कार्ड मिळणार, ज्येष्ठांसाठी आठ टक्के निश्चित परतावा देणारी L I C pension scheme, I I T आणि एन ई टी सारख्या परीक्षांसाठी स्वतंत्र यंत्रणा, स्टार्टअपच्या नफ्यावरील कर सवलत पाच वरून सात वर्षांपर्यंत वाढवली, पाच लाखांपर्यंत उत्पन्न असणाऱ्यांना एक पानी रिटर्न भरण्याची सुविधा, यासोबतच संरक्षण क्षेत्राच्या पायाभूत विकासासाठी दोन लाख चौऱ्याहत्तर हजार कोटीची तरतूद, राजकीय पक्षांना दोन हजारापर्यंत रोख स्वरूपात देणगी स्वीकारता येणार, दोन हजार अठरापर्यंत देशातल्या प्रत्येक गावात वीज पोहोचणार, दोन हजार एकोणीस पर्यंत एक कोटी कुटुंबांच्या गरीब मुक्तीचं लक्ष असेल सरकारचं, कर्ज बुडवून पळालेल्यांच्या संपत्तीवर टाच आणण्यासाठी नवीन कायदा आणण्याच्या विचारात आहे सरकार. तुमचा टॅक्स आता किती कमी झालाय, तर ज्याचा पगार तीन लाखापर्यंत असेल त्याचा आधीचा टॅक्स हा तीन हजार नव्वद होता, आत्ताचा त्याला टॅक्स शून्य असेल म्हणजे त्याचा फायदा हा तीन हजार नव्वद रुपये इतका असेल, म्हणजे कुठलाही टॅक्स भरावा लागणार नाही. जर का पाच लाख पगार असेल तर आधीचा टॅक्स हा तेवीस हजार सहाशे नव्वद इतका भरावा लागत होता, मात्र आत्ताचा टॅक्स कमी होऊन बारा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये भरायला लागेल, त्यामुळे तुमचे वाचणार आहेत दहा हजार आठशे पंधरा रुपये. जर तुमचा पगार दहा लाख असेल तर आधीचा टॅक्स हा तुम्हाला एक लाख अठ्ठावीस हजार सातशे पन्नास रुपये इतका होता, मात्र आता टॅक्स जो कमी करून असेल तो एक लाख पंधरा हजार आठशे पंच्याहत्तर रुपये इतका, त्यामुळे फायदा होणार आहे बारा हजार आठशे पंच्याहत्तर रुपयाचा. पन्नास लाख ते एक कोटी रुपयांवरील उत्पन्नावर हा दहा टक्के सरचार्ज कायम ठेवण्यात आला आहे.
एकीकडे शेतकरी नेते नाराज असताना दुसरीकडे पायाभूत सुविधांसाठी मात्र भरगच्च तरतूद झाल्याचं दिसते, कारण देशाच्या इतिहासात पहिल्यांदाच रेल्वेचं बजेट अर्थमंत्र्यांनी सादर केलं, ज्यात रेल्वेसाठी तब्बल एक लाख एकतीस हजार कोटी रुपयाची तरतूद करण्यात आली, ज्यात केंद्र सरकारचा वाटा पंचावन्न हजार कोटी रुपयांचा इतका आहे. गेल्या वर्षी रेल्वेचं बजेट केवळ शहात्तर हजार कोटी रुपयांचं होतं. दुसरीकडे रस्ते, विमान वाहतूक आणि जलवाहतुकीसाठी सरकारनं तब्बल अडीच लाख कोटी रुपये राखून ठेवलेत. त्यामुळे मोठ्या प्रमाणात रोजगार उपलब्ध होईल अशी आशाही अरुण जेटली यांनी व्यक्त केली आहे. दरम्यान रेल्वेसाठी कोणत्या घोषणा झाल्यात? पहिली महत्त्वाची घोषणा म्हणजे अर्थसंकल्पामध्ये रेल्वेसाठी एक लाख एकतीस हजार कोटी रुपयांची तरतूद केली गेली आहे. दुसरी घोषणा, रेल्वे सुरक्षेसाठी एक लाख कोटींची तरतूद असेल. I R C T सीवरून ticket book केल्यास आता सेवा कर नाही. चौथी घोषणा, दोन हजार एकोणीस पर्यंत रेल्वेच्या सर्व डब्यांमध्ये बायो टॉयलेट्स बसवण्याचा सरकारचा मानस आहे. वीसशे वीस पर्यंत मनुष्यविरहित रेल्वे फाटकं बंद करणार आहेत. दरम्यान भाजपचा मित्रपक्ष आणि राज्यात आणि केंद्रात सत्तेत असलेला भागीदार असलेल्या शिवसेनेनं बजेट म्हणजे चुनावी जुमला ठरू नये म्हणजे झालं अशी खोचक प्रतिक्रिया दिली. तर राहुल गांधींनी बजेटमधून काहीही हाताला लागलं नसल्याचा आरोप केला आहे.
आज तक कभी शायद ऐसे नहीं हुआ था कि किसी भी चुनाव के पहले बजट पेश किया गया, तो ये तो चुनावी जुमले इसमें भी हो सकते हैं। और लगातार हर साल बजट पेश करने की आवश्यकता क्यों पड़ती है आपको? पिछले साल, पिछले साल जो कुछ हुआ, कितने कामयाब हो गए आप उसमें? और क्या पिछले बजट में आपने किया था ऐलान कि हम डिमोनेटाइजेशन करेंगे?
देखिए, जो जो भी पॉलिटिकल फंडिंग को साफ करने के लिए स्टेप्स लिए जाएंगे, हम उनको सपोर्ट करेंगे. दूसरी बात, किसान रो रहा है, किसान को कर्जा माफ करने की जरूरत है. बड़े बड़े भाषण दिए, किसानों की सरकार, किसानों की सरकार, कुछ नहीं किया. तो ये बेसिक फंडामेंटल इश्यूज हैं, उस पर कोई गहरी चीज नहीं बोली.
राजकीय पक्षांना गुप्त पद्धतीनं मिळणाऱ्या अमाप फंडिंगला मोदी सरकारनं वेसण घातली, कारण यापुढे दोन हजार रुपयावरील रक्कम स्वीकारताना राजकीय पक्षांना फक्त चेक आणि ई पेमेंटच घ्यावं लागेल. अरुण जेटली यांनी अर्थसंकल्पात याची घोषणा केली. राजकीय पक्षांना मिळणाऱ्या फंडिंगमध्ये पारदर्शकता असायला हवी अशी सूचना निवडणूक आयोगानं केली होती. त्याचं सर्वच राजकीय पक्षांनी स्वागत केलं होतं. मात्र सर्वानुमते याचा निर्णय घ्यावा असंही म्हटलं होतं. मात्र केंद्रानं मोठी घोषणा करून राजकीय पक्षांनाही दणका दिला.
Amount of cash donation that a political party can receive will be two thousand from any one source. A donor could purchase bonds from authorized banks against checks and digital payment only.
देशाचा कणा असलेल्या शेतकऱ्यांच्या तोंडाला जेटली आणि मोदींनी पानं पुसल्याचा आरोप स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे खासदार राजू शेट्टींनी केलाय. शेतकऱ्याला शून्य टक्के व्याजानं कर्ज द्यायला हवं, कर्जबाजारी शेतकऱ्याची मुक्तता व्हावी आणि नोटाबंदीनंतर झालेलं शेतकऱ्याचं नुकसान भरून काढण्यासाठी ठोस योजना असायला हवी होती. मात्र यातलं काहीही बजेटमध्ये दिसलं नाही. विशेष म्हणजे केंद्रानं कर्ज वितरणासाठी दहा लाख कोटीची तरतूद केली आहे. तसंच पीक विम्यासाठीही नऊ हजार कोटी राखून ठेवलेत. मात्र त्यानं शेतकऱ्याची अवस्था सुधारण्याची चिन्ह नसल्याचं राजू शेट्टींनी म्हटलं.